जालन्यात पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. जालन्यामध्ये दुष्काळात तेरावा महिना आता पाहायला मिळतोय. आधीच शहराला पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा होतोय आणि त्यातच पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू असताना ही पाईपलाईन फुटली आणि त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. शहरातील नीलम टॉकीजवळ शहराला पाणी पुरवठा करणारी ही पाईपलाईन फुटल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. शहराला आधीच पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय, त्यात आता ही पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया जात आहे. दरम्यान पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आल्याची माहिती महापालिकेच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी दिली आहे.
रेल्वे स्टेशन ते मस्तगर या परिसरामध्ये पा पाण्याची पाईपलाईन मोठी फुटलेली आहे आणि त्याच्यामुळं आमचं व्हेज रेस्टॉरंट जे आहे सनराईज, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे. फ्रीज, कॅम्प्युटर, पूर्ण फळ फ्रूट हे पूर्ण सगळं नुकसान झालेलं आहे आमचं. पूर्ण लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. ते नगर परिषदनं याच्याकडे लक्ष देऊन आमची नुकसान भरपाई द्यावी हीच विनंती आहे.
नगरोत्थान योजनेअंतर्गत नवीन पाईपलाईनचं देखील काम चालू आहे आणि त्या तोपर्यंत जुन्या पाईपलाईनच्या भरून आपण किल्ला टाकी, मंगळ बाजार टाकी, शब्बीर अली टाकी भरून सप्लाय देतो. त्यामुळे मधातच काहीतरी व्हॅक्यूम क्रिएट होऊन ही लाईन वारंवार फुटत आहे. आता बघतो आम्ही लवकरच नवीन लाईन कशी जोडून पाणी पुरवठा सुरळीत करतो.
Zee चोवीस तास.